चला आज आपण बनवूया गव्हाच्या पीठापासून आणि केळी घालून मस्त असा गोड पदार्थ, नक्की आवडेल तुम्हाला. तर मी आधी घेतले एक बाऊल, त्यामध्ये गावठी केळी घेतली सोनियारी, ती अशी जरा किसनीवर किसून घ्या किंवा हाताने चुरली तरी चालेल. आणि हा पदार्थ तुम्ही कधीही जेव्हा वाटेल तुम्ही करू शकता, लगेच होतो हा पदार्थ. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटीभर गव्हाचं पीठ आणि थोडंसं अजून घालायचं आहे, म्हणजे पाव वाटीभर मी अजून एक्स्ट्रा घातलेलं आहे गव्हाचं पीठ. यामध्ये मी पाव वाटी बेसनसुद्धा घातलेलं आहे, 2 चमचे रवा घालायचा आहे, रेग्युलर रवा आपल्या घरात जो वापरतो तो मी तो. तर ह्यामध्ये आता मी 1 चमचा सफेद तीळ घातलेले आहे, थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे, 1 छोटा चमचा हळद घालायची आहे. आता हा सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला आता वेलची पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर थोडी मी 1 चमच्यावर वेलची पावडर घातलेली आहे. तर आधीच मी गॅसवर गूळ आणि पाणी घालून ह्याचं पाणी चांगलं बॉईल करून घेतलं होतं आणि थंड पण करून घेतलेलं आहे. तर एक वाटीभर गूळ घेतलेला, त्यामध्ये मी एक वाटीपेक्षा जास्त थोडं पाणी घातलं होतं आणि हे पाणी चांगलं थंड करून नंतर ह्या पिठामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी आपण घालायचं आहे आणि चांगलं हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या गुठळ्या वगैरे असेल त्या सगळ्या मिक्स झाल्या पाहिजे. तर आता हे मी पीठ मिक्स करून घेते. तर मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर रवा वगैरे असल्यामुळे थोडा हा 5-10 मिनटं साईडला ठेवून द्यायचा आपण, आणि मग आपण याच्यामध्ये थोडं अजून पाणी लागणार आहे, पण नंतर जेव्हा आपण हे तेलामध्ये जेव्हा फ्राय करणार त्या टायमाला आपण याच्यात पाणी घालायचं. आता मी एकदा मिक्स करून घेते चमच्याने. यात थोडं मी पाणी घालणार आहे, कारण एवढं घट्ट नाही ठेवायचं आहे, मीडियम असे याचे गोळे असे पडले पाहिजे, त्या हिशोबात आपण पाणी घालायचं आहे. तर हे बघा, आता हे मिक्स करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. यामध्ये मी सोडा वगैरे काही घातले नाही तरी मस्त असे टम्म फुगले जातात. तुम्हाला असे पाहिजे तुम्ही भजीच्या याच्या पद्धतीत पण तुम्ही काढू शकता, पण असे गोल गोल आकाराचे केले की अजून छान लागतात. आता हे चांगले तेलामध्ये मी फ्राय करून घेते. बघा आता जे मस्त असे फुगायला लागलेले, एका साईडने मी आता पलटून घेते आणि भाजून घेते दोन्ही साईडने चांगले. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर एका साईडने आता भाजून झालेले आहे, आता मी पलटी करते. हे बघा या पद्धतीमध्ये हे व्यवस्थित सुटले जातात. तर आता मी हे फ्राय करून घेतलेले आहे. आता हे काढून घेते. तुम्ही पाहिजे ते तुपातसुद्धा करू शकता, पण मी तेलातच केलेलं आहे.
या पद्धतीत सगळे करून घेते मी. मस्त त्याला मालपोहा म्हणा किंवा तुम्हाला जे नाव द्यायचं तुम्ही देऊ शकता. साधा सोपा असा पदार्थ आहे. यामध्ये तुम्ही खोबरंसुद्धा घालू शकता, म्हणजे खोबऱ्याचा रस घालायचा नारळाचा, त्यामुळे अजून छान टेस्ट येते. तर हा गोड पदार्थ तुम्हाला नक्की आवडला असेल, कधीही करा, लगेच होणारा हा पदार्थ आहे. आवडला असेल हा जो पदार्थ आहे तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी राहिला तरी खूप छान टेस्ट येते. मुलांना टिफिनमध्ये द्या, घरात कधी वाटेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. आणि हा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन recipe तुम्हाला मी घेऊन येत जाईन. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन recipeमध्ये. धन्यवाद.